पोलिस माझं शरीर न्याहाळत होते, वाईट नजरेनं बघितलं जात होतं. त्यावेळी तिथे महिला कॉन्स्टेबल सुद्धा होत्या, पण त्या सुद्धा मजा घेत होत्या. हेच नाही तर पीएसआय कामठे माझ्या अंगावर आले. त्यांनी मला चुकीचा स्पर्श केला. त्यांच्या हनुवटीचा घाणेरडा स्पर्श माझ्या शरीराला झाला होता. ही वाक्य आहेत त्याच पीडित मुलींची ज्यांच्यावर पोलिसांनीच अत्याचार केलाय आणि तरीही त्या अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेतच आहेत. पुण्यातील Kothrud पोलीस ठाण्यात तिन्ही दलित मुलींवर पोलिसांकडून छळ झाल्याचा गंभीर आरोप आता समोर आलाय. छत्रपती संभाजीनगरमधील एका प्रकरणाच्या तपासासाठी या मुलींना Kothrud पोलीस ठाण्यात बोलवण्यात आलं होतं. मात्र चौकशीच्या नावाखाली रिमांड रूममध्ये तब्बल पाच तास त्यांचा शारीरिक, मानसिक आणि भावनिक छळ केल्याचा आरोप या मुलींनी केलाय. यावेळी पोलिसांनी त्यांच्या जातीवर आधारित अपमानास्पद शेरेबाजी केली, तसेच विनयभंगासारखा धक्कादायक प्रकार घडल्याचं सुद्धा आता सांगितलं जात आहे. आता पुण्यातील पीडित तरुणींचा खळबळजनक दावा सुद्धा समोर आलाय. पोलीस ठाण्यात नेमकं काय झालं याचं वर्णन धक्का देणार आहे. हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. पुण्यातील Kothrud पोलीस ठाण्यातून एक संतापजनक प्रकार समोर आलाय. Kothrud पोलीस ठाण्यात तीन मुलींना जातीवाचक शब्द वापरून मारहाण केल्याचा गंभीर आरोप करण्यात आल्याचं आता समोर आलंय. या प्रकरणी कारवाई करण्याची मागणी करत पीडित मुलींनी पोलीस आयुक्तालयात धाव घेतली, पण बारा तासांपासून अधिक काळ त्यांच्या मागणीची दादच घेतली नसल्याचं सुद्धा समोर आलंय. आता मुलींनी आपल्यासोबत त्या नेमका पाच तासात काय काय घडलं याचा पाडाच वाचून दाखवलाय आणि ते इतकं भयानक आहे की अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. तिने काय काय सांगितलं आहे ते एकदा पाहूयात, पण त्याआधी हे नेमकं प्रकरण कसं सुरू झालं ते जाणून घेऊयात. तर छत्रपती संभाजीनगरमधील एक विवाहित तरुणी सासरच्या सततच्या त्रासाला कंटाळून काही काळासाठी पुण्यात आली होती. तिच्या ओळखीतल्या मैत्रिणीकडे ती एका दिवसासाठी Kothrudमधील फ्लॅटवर थांबली. मात्र दरम्यान तिच्या हरवल्याची तक्रार तिच्या कुटुंबियांनी संभाजीनगर पोलीस ठाण्यात नोंदवली. या प्रकरणाचा तपास करत पोलिसांनी तिचा मोबाईल लोकेशन ट्रॅक केलं असता तिचं ठिकाण Kothrudमध्ये असल्याचं आढळलं. पोलिसांनी Kothrudमधील त्या तीन मैत्रिणींच्या फ्लॅटवर जाऊन चौकशी केली आणि नंतर त्या तिन्ही मुलींना ताब्यात सुद्धा घेतलं. त्यांना Kothrud पोलीस ठाण्यात नेण्यात आलं आणि आरोपानुसार पोलीस ठाण्यातील रिमांड रूममध्ये त्यांचा तब्बल पाच तास शारीरिक मानसिक छळ करण्यात आला. या काळात पोलिसांनी जातीवाचक अपमान, आक्षेपार्ह भाषा आणि अपमानास्पद वर्तन केल्याचा गंभीर आरोप आता पीडित मुलींनी केलाय. आता पीडितेनं तक्रारीत सुरुवातीपासून काय काय घडलं हे सगळं सांगितलंय. ती काय म्हणाली ते एकदा ग्राफिकच्या माध्यमातून जाणून घेऊयात. माझ्या मैत्रिणीचे सासरे या सोबत पीएसआय कामठे सानप शिंदे हे आमच्या घरी आले. यावेळी त्यांनी आमच्या सर्व घर तपासलं. त्यांनी आमच्या बाथरूममध्ये जाऊन आमच्या चक्क इनरवेअर सुद्धा तपासल्या. घाण घाण ते बोलले होते. त्यानंतर आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन चार तास मारहाण सुद्धा केली. पीडिता पुढे तक्रारीत म्हणते की माझ्या कमरेत लाथा घातल्या गेल्या. हेच नाही तर कॉन्स्टेबल शिंदे यांनी माझा पूर्ण मोबाईल बघितला. त्यांनी माझे खाजगी चॅट सुद्धा वाचले.
त्यांच्याकडून सतत माझी जात विचारली जात होती. माझ्या मोबाईलमधील फोटो पाहून ते मजा करते, या दोघींपैकी तुझा बॉयफ्रेंड कोणता हे देखील विचारण्यात आलं. Kothrud पोलिसांनी फक्त मारहाणच केली नाही तर मानसिक छळ केलाय. पोलिस माझं शरीर न्याहाळत होते, ते वाईट नजरेनं बघत होते. यावेळी तिथे महिला कॉन्स्टेबल सुद्धा होत्या, पण त्या सुद्धा मजा घेत होत्या. हेच नाही तर पीएसआय कामठे माझ्या अंगावर आले, त्यांनी मला चुकीचा स्पर्श केला. त्यांच्या हनुवटीचा घाणेरडा स्पर्श माझ्या शरीराला झाला होता असं सुद्धा पीडितेनं तक्रारीत म्हटलंय. महिला कॉन्स्टेबल कडून विचित्र प्रश्न सुद्धा विचारली जात होती असंही पीडितेनं तक्रारीत म्हटलंय. या मुलींमधली श्वेता एस या मुलीनं फेसबुकवर एक व्हिडिओ पोस्ट करत हा सगळा प्रकार सविस्तरपणे सांगितलाय. या तिघांना Kothrud पोलीस ठाण्यातील वरच्या मजल्यावर असणाऱ्या रिमांड रूममध्ये पाच तास ठेवण्यात आलं होतं. त्या दरम्यानच्या काळात पोलिसांनी त्यांचा शारीरिक आणि मानसिक छळ केला. Kothrud पोलीस ठाण्यातील पीएसआय प्रेमा पाटील या मुलींना म्हणाल्या की तुम्ही महार मांगाचे ना, मग तुम्ही असंच वागणार, तुम्ही वाया जाणार आहात, तुमची जात अशीच आहे, तू किती पोरांसोबत तू, असं प्रेमा पाटील यांनी म्हटल्याचा आरोप सुद्धा केलाय. एका मुलीनं पोलिसांना उत्तर द्यायचा प्रयत्न केल्यावर पीएसआय कामठे संतापले. या मुलीला लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. तसेच कामठे यांनी मुलीला चुकीच्या पद्धतीनं स्पर्श केल्याचा आरोप आहे. तुमच्या दोन्ही मैत्रिणीचे स्कार्फ सेम आहेत, मग तुम्ही लेस्बियन आहात का? तुम्ही दोघी दिसतातही तशाच. तुम्ही किती तोकडे कपडे घालता, तुम्ही तुम्ही दारू पीत भटकत असाल, तुला बाप नाही तर तुला तर सोडूनच दिलं असेल, असं कामठे यांनी म्हटल्याचा आरोप आहे. यावर एका मुलीनं आमचं ऐकून घ्या अशी विनवणी केली तेव्हा कामठे यांनी म्हटलं की तू अशीच वागलीस तर एक दिवस तुझा खून होईल. उद्या तुम्हाला नोकरीसाठी कॅरेक्टर सर्टिफिकेट लागेल. तुमच्यासारख्या मुलींना आम्ही कॅरेक्टर सर्टिफिकेट देणार नाही, आम्ही तुमचं करिअर बर्बाद करू, अशी धमकी पीएसआय कामटेनं मुलींना दिल्याचा आरोप आहे. पोलिसांनी हाय प्रोफाईल केसचं प्रेशर आहे असं दाखवून या मुलींचा शारीरिक आणि मानसिक छळ केला. यासाठी पोलिसांनी माफी मागितली पाहिजे, अन्यथा आम्ही हे प्रकरण लावू धरू अशी मागणी श्वेता एस या तरुणीने केली आहे. हे प्रकरण घडल्यानंतर मुलींनी पुण्यातील काही सामाजिक कार्यकर्त्यांची मदत घेऊन दाद मागण्याचा प्रयत्नही केला. सुरुवातीला पोलिसांनी त्यांच्याकडे फार लक्ष दिलं नाही, पण रविवारी रात्री रोहित पवार, सुजात आंबेडकर, प्रशांत जगताप आणि अनेक सामाजिक कार्यकर्ते पुणे पोलीस आयुक्तालयाबाहेर ठिय्या करून बसले होते. रात्री साडेतीन वाजेपर्यंत या सगळ्यांची वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची चर्चा सुरू होती आणि तरीही पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा दाखल करून घेतलेला नाहीये. आता पोलिसांनी त्यांची बाजू मांडताना नेमकं काय म्हटलंय ते सुद्धा समोर आलंय, ते एकदा पाहूयात. प्रथम दर्शनी घडलेली घटना घटनाक्रम हे वस्तुस्थितीवर आधारित नसून प्रथम दर्शनी यामध्ये तथ्य दिसून येत नसल्यामुळे भारतीय न्याय संहिता अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती म्हणजेच अत्याचार प्रतिबंध कायदा एकोणीसशे एकोणनव्वद अंतर्गत दखलपात्र गुन्हा होत नसल्याचं दिसून येतंय. ती घटना एका खोलीत घडली आहे, सार्वजनिक ठिकाणी घडलेली नाही, त्यामुळे संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांविरोधात कोणतेही पुरावे नाहीत. मुलींनी जी ॲट्रॉसिटीची तक्रार दाखल केलेली आहे यामध्ये कोणतेही तथ्य आढळलेले नाहीये, त्यामुळे या प्रकरणात गुन्हा दाखल करता येणार नाही असं पोलिसांनी दिलेल्या पत्रात सध्या म्हटलं आहे. सध्या या प्रकरणी राज्य महिला आयोगानं सुद्धा दखल घेतली असून आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर या पार्श्वभूमीवर पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्याशी चर्चा करणार असल्याची माहिती सध्या समोर आली आहे. खरं तर त्या मुलींचा काय गुन्हा होता? त्यांनी फक्त मदत मागितली होती, पण तरीही त्यांना गुन्हेगारासारखं वागवण्यात आलं. ज्यांना मुलींचं रक्षण करायचं होतं त्यांच्याकडूनच मिळालेली ही वागणूक त्या मुलींसाठी आयुष्यभर न विसरता येणारी आहे. तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.